मिरजेत विधानसभेसाठी इच्छुक असणारे तानाजी सातपुते यांनी आज पत्रकार परिषद घेऊन आपली प्रतिक्रिया मांडली आहे.
LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
ते शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाचे काम प्रामाणिकपणे करत आहेत, त्यामुळे त्यांनी विधानसभेसाठी इच्छुक असल्याचा दावा आज पत्रकार परिषदेत केला आहे. मी पक्षाचे काम प्रामाणिकपणे केले आहे. पक्षाने मला एक वेळ संधी दिली आहे, पण 2019मध्ये युती असल्याने मी युतीचा धर्म पाळला, पण यावेळी मी पुन्हा इच्छुक आहे. मला पक्षाने तिकीट द्यावे असे त्यांनी पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांना पत्र लिहिले आहे. त्यामुळे मला पक्षाने पुन्हा संधी द्यावी असे त्यांनी सांगितले. जर मला पक्षाकडून तिकीट मिळाले नाही तर मी स्पोर्ट्समॅन आहे, मी लढणारच, मी स्वतःची टीम तयार करणार आहे आणि त्यावेळी मी योग्य तो निर्णय घेणार आहे असेही त्यांनी यावेळी सांगितले आहे.
मिरजमध्ये मी मिरज विधानसभेसाठी गेली 2014ला 14 दिवसात मी उमेदवारी लढली. आता 2014 ते आतापर्यंत मी गेले 10 वर्षे प्रामाणिकपणे व निष्ठेने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांचे मी काम करीत आलेलो आहे. तरी मी 2024ची विधानसभेसाठी मी पक्षाकडे मागणी केलेली आहे उद्धव साहेबांच्याकडे, तरी माझा विचार करून मला तिकीट डिक्लेअर करावी ही माझी साहेबांना व पदाधिकाऱ्यांना नम्र विनंती. इथून पुढच्या काळात मी मोठ्या प्रमाणात पक्षाशी काम करण्यास मी बांधील राहील. तर मला पक्षाने लवकरात लवकर माझी उमेदवारी जाहीर केली तर मी तळागाळापर्यंत आतापर्यंत काम केलेलं आहे आणि इथच्या पुढे काळात पण मोठ्या प्रमाणात मी काम करायला मला संधी मिळेल आणि पक्षाच्या वाढीस मी मोठी मदत होईल. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्र, जय भीम.
LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.